नमस्कार मैत्रिणींनो, कृष्णिका सिंपल रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेदुवडा. अगदी हाॅटेल सारखे बनवणार आहोत, वरून कुरकुरीत, आतून मऊसर आणि जाळीदार. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे की मेदुवडे कसे बनवायचे ते. चला तर मग वेळ न वाया घालवता हे मेदुवडे कसे बनवतात ते बघू आणि त्याचबरोबर आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची चटणी. मेदुवडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवू आणि कमीत कमी सहा तास आपण भिजत टाकूया. अगदी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि सहा ते सात तास भिजवायची ही. आता ही डाळ आपण धुवून घेतलेली आहे. आपण आता ही भिजत ठेवूया. डाळ भिजत ठेवून जवळजवळ सहा तास झालेले आहे. तर डाळ वाटण्याआधी आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यात अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकूया. मीठ आणि मिरची तुमच्या अंदाजानुसार आणि चवीनुसार टाका. त्यात दोन तीन कढीपत्ते टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. त्याचबरोबर थोड्याशा डाळ्या टाकून घेऊया, कारण आपल्या चटणीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी आणि चव लागण्यासाठी. आपली चटणी वाटून झालेली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेऊ आणि तुम्हाला हवी असेल ना तेवढं पाणी टाकून तुम्ही पातळ किंवा घट्ट करून घ्या. मी मिक्सरच्याच भांड्यात पाणी टाकलं आणि मिक्सरचं भांडं धुवून त्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी व्यवस्थित एकदा एकत्र करून घेऊ आणि ह्या चटणीला आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी गॅसवरती एक फोडणी पात्र ठेवलं, त्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की एक चमचा मोहरी टाकूया. त्याचबरोबर अर्धा चमचा उडीद डाळ टाकूया. उडीद डाळने फोडणी खमंग असते, त्यावेळी थोडीशी हिंग टाकूया. आणि आता गॅस बंद करून थोडासा कढीपत्ता टाकूया यात आणि ही कडकडीत फोडणी चटणीवर टाकून घेऊया. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही थोडी साईडला ठेवूया. हे बघा, खमंग अशी आणि चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे.
आता आपण डाळ वाटायला घेऊया. डाळीतलं पूर्ण पाणी मी काढून टाकलं आणि आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. हे बघा, अगदी बोटाने दाबली की तिच्या दोन कण्या होतात. आता यात अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकूया आणि डाळीचं वाटण करून घेऊया. आणि हो, डाळ वाटताना खूप कमी पाणी टाकायचं. डाळ जास्त सैलसर झाली तर वडे तयार होणार नाही याची काळजी घ्यायची. आपली पूर्ण डाळ वाटून झालेली आहे. आता ही फेटून घेऊया. फेटताना एकाच डायरेक्शनमध्ये टाकायची. मी ही डाळ वाटताना फार तर दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं होतं. अशी डाळ फेटून जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं फेटायची, त्यामुळे डाळीत हवा भरते आणि आप आपले वडे अगदी छान फुलतात आणि छान जाळी पडते. डाळ दुप्पट झालेली आहे बघा. डाळ दुप्पट होईपर्यंत फेटायची, म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित फेटायची. आपली डाळ व्यवस्थित झाली आहे की नाही हे बघण्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. फेटून बघा, आपल्या डाळीचं पीठ अगदी दुप्पट झालेलं आहे. आता ही ट्रिक बघा, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यात थोडंसं डाळीचं वाटण टाकून बघायचं. जर हे पाण्यात तरंगलं तर समजायचं की आपली डाळ व्यवस्थित फेटून झालेली आहे. वड्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी मी आता थोडंसं यात तांदळाचं पीठ टाकणार आहे, त्यामुळे आपले वडे वरून छान कुरकुरीत होतील. आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ता पुन्हा हे एकत्र करून घेऊया. मी गॅसवरती एका पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हाताला आपण पाणी लावून घेऊया आणि पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. त्याला व्यवस्थित असा मेदूवड्याचा आकार द्यायचा. हे बघा, आणि तेल आपलं गरमच झालेलं आहे, ह्या तेलात सोडायचा आणि अगदी एखाद्या मिनिटाने तो हलवायचा, लगेच नाही हलवायचा टाकल्या टाकल्या. त्याचबरोबर दुसरी पद्धत, एका पेल्याला मी वरती पाणी लावलं आणि त्यावरती आता एक गोळा पिठाचा एक गोळा टा ठेवणार आहे आणि त्याला व्यवस्थित मे मेदूवड्याचा आकार देणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
आणि आता हा पेला आपण तेलात उपडा ठेवायचा. अगदी एखादा मिनिटातच व्यवस्थित धरला ना की आपला वडा मस्तपैकी निघतो. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही पद्धतीने करून बघा. पण माझी डाळ म्हणजे इतकी छान व्यवस्थित फेटली गेलेली आहे ना की हातानेच तयार होते. पण तुम्हाला जर हाताने जमत नसेल ना तर तुम्ही अशा पेल्याने केलं ना तरी चालेल, मी ज्या पद्धतीने दाखवलं. आता आपण सर्व वडे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व वडे काढून घेऊया. हे बघा आपले वडे किती छानपैकी तयार झालेले आहेत. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी दोन ते पाच मिनिटात व्यवस्थित तयार होतात. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊया. एक एक वडा टाकत जायचा आणि एक <clears throat> जे वडे तयार झालेले आहेत ते काढून घ्यायचे. आता मी संपूर्ण वडे काढून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. एकीकडे तळणंही होतं आपलं आणि एकीकडे वडे काढणंही होतं. डाळ दळताना फक्त एवढी काळजी घ्यायची की फारसं पाणी टाकायचं नाही, डाळीचा गोळा घट्टसरच काढायचा. हां, थोडंसं उडीद डाळ दळताना त्रास होतो, पण तेवढा त्रास आपण सहन करायचा. आणि जर तुम्हाला हाताने जमत नसेल ना तर मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही पेल्याने काढले ना तरी चालेल, म्हणजे ना तेल उडण्याची भीती आणि आपले वडेही खूप छान तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने आपले सर्व वडे मी तयार करून घेते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल, अगदी पेल्याची पद्धत सोपी वाटेल तर पेल्याने करा, हाताची पद्धत सोपी वाटेल तर हाताने करा. आपले सर्व वडे तयार झालेले आहेत आणि त्याबरोबर आपण खाण्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी तर बनवलेलीच आहे आणि सांबारही आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे वडे नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि करण्यासाठी अतिशय सोपे वाटतील. हे बघा, वरून किती कुरकुरीत झालेले आहेत आपले वडे.
आवाजावरनं तुम्हाला कळालंच असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून बघा अतिशय मऊसर असे वडे झालेले आहेत. खूप छान जाळी पडलेली आहे. बघितलं ना? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.